नमस्कार, Shweta's Creationsमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत.
दिवाळीतल्या फराळापैकी उरलेल्या लाडू आणि करंज्यांचं काय करता येईल ह्यासाठीचा हा व्हिडिओ.
इथे मी रवा लाडू घेतलाय, बेसन लाडू आहे, ओल्या नारळाची करंजी आहे,
ओल्या खोबऱ्याची किंवा सुक्या खोबऱ्याची कोणतीही चालेल.
हे सगळं फोडून घेतलंय, मिक्सरला फिरवून घेतले. हे सगळं व्यवस्थित भगरा झालंय. आपण पोळीसाठी जी नेहमी कणिक घेतो तीच, पण फक्त छोटुकला गोळा घेतलाय. ही लाटून घेणार आहे. छोटीशी अशी थोडीशी जाड पोळी लाटून घेतली आहे. आता या पोळीमध्ये हे सारण भरणार आहे. थोडंसंच भरते, एकच चमचा, आणि ही पारी बंद करून घेणार आहे. तवा तापवून घेतलाय, त्याच्यावरती ही आपली लाडू आणि करंज्यांची पोळी भाजायला ठेवली आहे. गॅस बारीकच ठेवलाय. मध्ये मध्ये फक्त ही
तव्यावर फिरवून घ्यायची.
हळूहळू इथे फुगायला लागली पोळी. मस्त खरपूस रंग आलाय पोळीला. आता ही सगळीकडनं अशी वाफ बाहेर येते तिथे चेपून ही सरकवत भाजून घ्यायची. खूप छान फुगली पण आहे ही पोळी आपली. ह्या पोळीला मी तूप वगैरे काही लावत नाही आहे, कारण ऑलरेडी आपल्या करंजीचं तळणीचं तेल, तूप जे वापरता तुम्ही, नंतर लाडवामध्ये असलेलं तूप, हे सगळं ह्या पोळीसाठी पुरेसं आहे. ही फक्त पोळी फिरवत फिरवत भाजायची. व्यवस्थित दोन्ही बाजूनी खमंग पोळी आपली भाजून झाली आहे. ही बाजूला काढून ठेवते. ज्यांना असं डायरेक्ट भरून बंद करायला जरा त्रास वाटत असेल त्यांनी ही अशी आपण छोटी मोदकासाठी जशी आपण पारी दुमडून घेतो तशी अशी छोटीशी वाटी करून घ्यायची आणि त्याच्यामध्ये हे सारण भरलं तरीही चालणार आहे. ही पोळी बंद करून घेतली.
चपटी करून घेतली की ही चपटी केलेली बाजू पोळपाटावरती वर येईल अशा पद्धतीने ठेवून लाटून घेणार आहे. थोडीशी कणिक भुरभुरून घेते, हाताने थोडं चपटं करून घेते आणि मग लाटण्याने फक्त हळू मोठी करून घेते. बस झाली. ही पोळी मात्र मस्त टम्म फुगली आहे. मी ह्याला तूप लावलं नाही आहे भाजताना, पण जर का तुम्हाला लावायचं असेल तर तुम्ही लावू शकता. पोळ्या एवढ्या छोट्या केल्यात की एका वेळेला ह्या 3 पोळ्या या माझ्या छोट्या तव्यावरती मावतायत. गॅस पूर्ण बारीक ठेवूनच ह्या भाजून घेते पोळ्या. रवा लाडू, बेसन लाडू आणि ओल्या नारळाच्या करंजीची ही पोळी इथे तयार आहे. मी भाजताना ह्याला तूप लावलं नव्हतं, पण खाताना मात्र वरून तूप घालून याचा आस्वाद घ्यायचा आहे.
ही आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला माझ्या व्हिडिओच्या खाली जो कमेंट बॉक्स आहे तिथे कमेंट करून कळवा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे आभार.